अं, कोण इथे निवडून तुमच्या वॉर्डमध्ये?
आमच्या वॉर्डमध्ये तर आम्हाला सध्या राखीताईच हवे, पहिल्यापासून तेच आहे.
राखी जाधवच का पण?
राखीताईंची आम्हाला आम्हाला असं नाही आहे की पर्सनली की त्याच हवंय, कारण की त्यांची कामं आम्ही बघितलेली आहे. ते कोरोना काळामध्ये आम्हाला मदत केली त्यांनी भरपूर आणि पावसा पाण्याचं ते वारंवार सगळ्यांच्या घरात जाऊन त्यांनी प्रत्येकाला मदत केली आहे. कुठे काय पाणी तुंबले, काय तुंबले, सगळं त्यांनी कामं केले. लादीची कामं केली, गटराची कामं केली आहे. त्या त्याप्रमाणे आम्हाला राखीताई हवे. असं पर्सनल किंवा व्यक्तिगत नाही की आम्हाला तीच हवे का काय, त्यांची कामं बघून आम्ही त्यांना निवडून आणतो.
पण अं, जर आपण बघितलं भाजपा पण गेले आहेत मध्ये.
भाजपामध्ये गेले तो त्यांचा ऑल त्यांचा असेल, म्हणजे असं काय हे नाहीये, पण आम्हाला असं काही पक्षाचं काही नाहीये की ह्याच्यामध्ये गेले का त्याच्यामध्ये गेले. आम्ही त्यांच्या कामामध्ये इम्प्रेस आहोत बस. ते त्यांची कामं म्हणजे असं म्हण म्हणायला गेलं की ते पाणी, आता इथे ही झोपडपट्टी लाईन आहे पूर्ण, तर इथे कसं थोडं पण पाऊस पडलं की भरपूर पाणी भरतं.
अशी काय कामं सांगाल तुम्ही की ते-
पाणी भरलं तर मग ते एक कॉल केले की ते दीदी किंवा अण्णा, पाणी भरलं की एक कॉल केलं की ते येतात. आणि अं, कार्यक्रम वगैरे कार्यक्रम वगैरे ऑर्गनाईज करतात ते भरपूर महिलांसाठी. हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे म्हणा, म्हणजे महिलांसाठी ते भरपूर काय करतात, महिलांसाठी भरपूर काय करतात ते, त्याच्यामुळे आम्ही बघत आलोय त्यांना.
तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
हे बघा, त्यांचं राजकारण त्यांच्याजवळ, पण आम्हाला तर दिदीच हवी आहे. दिदीने भरपूर आमचे कामं केलेले आहे. प्रत्येक जणाला तिने सहकार्य केलेलं आहे आणि त्यांना कधीही आवाज दिला का त्या आमच्या हाकेला उभ्या असतात.